नमस्कार मित्रांनो आज आपण बघणार आहोत प्रेझेंट टेन्सचा एक महत्त्वाचा भाग डू वापरून आपण कशा प्रकारे प्रश्न विचारू शकतो तर इथे आपण एकूण वीस प्रश्न केलेले आहे तर या वीस प्रश्नामधून तुम्हाला शंभर टक्के कळेल की डूचा वापर कसा होतो चला तर सुरू करूया मी बरोबर करत आहे का डू आय डू इट राईट डू आय डू इट राईट आपण रोज अभ्यास करतो का डू वी स्टडी एव्हरी डे डू वी स्टडी एव्हरी डे तू मला ऐकतोस का Do you listen to me? Do you listen to me? तो वेळेवर येतो का Does he come on time? Does he come on time? ती इंग्रजी बोलते का Does she speak English? Does she speak English? हे काम नीट होते का Does it work properly? Does it work properly? राम इथे राहतो का Does Ram live here? Does Ram live here? सीता स्वयंपाक करते का डस सीता कुक फूड डस सीता कुक फूड मी तुला मदत करतो का डू आय हेल्प यू डू आय हेल्प यू आपण योग्य निर्णय घेतो का डू वी मेक द राईट डिसिजन डू वी मेक द राईट डिसिजन तू हे समजतोस का डू यू अंडरस्टँड दिस डू यू अंडरस्टँड दिस तो गाडी चालवतो का डज ही ड्रायव्हर कार डज ही ड्रायव्हर कार आपण योग्य निर्णय घेतो का डू वी मेक द राईट डिसिजन डू वी मेक द राईट डिसिजन तू हे समजतोस का डू यू अंडरस्टँड धीस डू यू अंडरस्टँड धीस तो गाडी चालवतो का डज ही अ कार डज ही अ कार ती खूप मेहनत करते का डज शी वर्क हाड डज शी वर्क हाड हे रोज घडतं का डज इट हॅपन एव्हरी डे डज इट हॅपन एव्हरी डे राम लवकर उठतो का डज राम वे अर्ली डज राम वे अर्ली सीता योगा करते का डस सीता डू योगा डस सीता डू योगा मी वे पहातो का डू आय फॉलो टाइम डू आय फॉलो टाइम आपन इधे काम करतो का डू यू वर्क हियर डू वी वर्क हियर तू चांगला गातोस का डू यू सिंग वेल डू यू सिंग वेल हे बरोबर दिसतं का डज इट लुक करेक्ट डज इट लुक करेक्ट तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक ला करा शेअर करा आणि सब्सक्राइब करा भेटूया अशाच पुढील एका व्हिडिओमध्ये तोपर्यंत तो बाय बाय